हॅलो, मी माया. तर आज माझी मम्मी आंबाड्याची भाजी करणार होती, ती खूप छान करते, तर म्हणलं तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. तर येथे शेंगदाणे घेतलेत थोडे, हरभरा डाळ आणि बाजरी घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतली आहे. आणि हे दोन तिन्ही वस्तू एकत्र बॉईल करून घ्यायचं, ते शिजेपर्यंत चांगलं स्वच्छ धुवून बॉईल करून घ्यायचं. आणि इथे भाजी आंबाड्याची घेतली आहे, तीन जुडी आहे आणि हिरवी मिरची पाच ते सहा हिरव्या मिरच्या आहेत, ते स्वच्छ धुवून त्याला देखील वेगळं शिजून घ्यायचं आहे. जे आपण आधी बघितलं हरभऱ्याची डाळ, बाजरी आणि शेंगदाणे, ते वेगळं शिजवायचं आणि हे वेगळं शिजवायचं आहे. तर आता मी शिजून घेते. आता आपण जी डाळ, शेंगदाणे आणि बाजरी शिजत घातलेली आणि भाजी देखील, तर ते शिजून झालेलं. आणि आपण जेव्हा डाळ शिजू त्या टायमाला शिजतेवेळी थोडंसं किंचित मीठ देखील टाका. आणि इथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या, सात आठ लसूण पाकळ्या, थोडेसे जिरे आणि मीठ मम्मी वाटून घेते. आणि तुम्ही बघू शकता ही भाजी शिजून झाल्यानंतर अशी पूर्ण पिळून घेतलेली, कारण त्यामध्ये थोडी देखील पाणी नसायला हवं जेव्हा आपण ही भाजी बनवू त्या टायमाला. तर आता ही मिरची कुटून झाल्यानंतर त्यामध्ये मम्मी भाजी आणि जे आपण डाळ शिजून घेतलेले ते टाकून घेणार आहे आणि ते देखील वाटून घ्यायचं. आणि मम्मी ही भाजी जेव्हा बनवते तर त्यामध्ये थोडंही तेलाचा वापर करत नाही. ही भाजी भाकरीबरोबर खूप छान लागते, तुम्ही देखील घरी तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता इथे मिरची वाटून झाली. आता त्यामध्ये जी भाजी आपण पिळून घेतलेली तर ती त्यामध्ये टाकून चांगलं वाटून घ्यायचं आहे. आणि भाजी वाटत आली की त्यामध्ये जे आपण शिजून ठेवलेलं शेंगदाणे, डाळ, परत बाजरी ते त्यामध्ये मिक्स करून वाटून घ्यायचं आहे. इथे लक्कीची मस्ती सुरू आहे, कारण तिची मम्मी पण स्वयंपाकात होती, मम आणि माझी मम्मी देखील स्वयंपाकात होती, तर ती एकटीच फिरते घरभर सगळं.
ते आपल्याला दगडाचा खलबत्ता पाहिजे होता ना.
हम्म.
आता ह्यातच भाजी मिक्स केली आहे, कारण त्या खलबत्त्यामधनं सांड सांडलं असतं. आपण हे शेंगदाणे, ज्वा बाजरी आणि डाळ टाकून वाटायला घेतलं असतं तर, म्हणून मम्मी म्हणे की हे पातेलं मोठं आहे, ह्यातच मी वाटून घेते. तर आता मम्मी वाटतीये.
काय करते ग लक्की? अगं बाई, हाय. कोण आहे ते तुझं? कोणाची आई आहे? लक्कीची आहे. अगं बाई लाड. कोणाची आई? किती मया करते मग लक्की. किच्ची घेते किच्ची. लाड करायचा कसं करते?
तर आपली भाजी बनवून तयार आहे खाण्यासाठी. तर अशा प्रकारे तुम्ही देखील घरी तयार करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि भाकरीसोबत तर एकच नंबर लागते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तरच लाईक करा. आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन, नवीन रेसिपी घेऊन. चलो then bye.